छोटम साहेबांनी ही स्पर्धा लहान मुलांचे लोक म्हणतात ऐंशी टक्के
कोच म्हणून आपली नाव लौकिक केलेलं आहे आणि आम्हाला अभिमान आहे की दरवर्षी अशी स्पर्धा करतात, अनेक वर्ष अशी स्पर्धा ही चालत.
त्यानंतर या ठिकाणी व्यासपीठावर raigad स्त्री आहेत शरीर सौष्ठव स्पर्धा.
आपण जायत राहा.
त्यामध्ये बालनंद कासू विरुद्ध मिडलाईन कर्जत.
एक गुणाची कमाई केली नक्कीच. इथे मात्र कर्जत संघ आनंद करून घ्यायचा आहे. बजरंग बेडी बघू खिडकी.
छोटम शेठ विनंती आहे आपण व्यासपीठावर चला.
अगदी
पुढील मॅच ओमकार वेशवी विरुद्ध बाळनंद कासू.
त्या गाडीने बराचसा अडथळा निर्माण.
तर अजून एक खेळाडूचा सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. मिडलाईनची स्थापना झाली आणि कर्जत तालुक्याची कबड्डी raigad जिल्ह्याच्या नव्हेच तर देशाच्या पटलावर आली, परंतु मिडलाईनची स्थापना होण्यापूर्वी कर्जत तालुक्याचा एक खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेत चमकत होता. दोन हजार पंधरा सोळाच्या मोसमात बँगलोर येथे झालेल्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्र संघाचं नेतृत्व ज्याने केलं असा राजेंद्र देशमुख याला मी मध्यरेषेजवळ इन्व्हाइट करतोय. जोरदार टाळ्या करा.
Welcome Deshmukh भाई, आपलं हार्दिक स्वागत आहे या ठिकाणी. आपण मिडलाईन म्हणून खेळता, मिडलाईन अकॅडमी खूप मोठा क्लब आहे, आपण अनेक खेळाडू घडवतात. आपण संध्याकाळी सुद्धा आला होता, ग्राउंड बघताना तुम्हाला पाहिलं होतं, पण आता मात्र कसं वाटत आल्यानंतर?
खूप मस्त वाटतंय आणि खरोखर छोटम साहेबांनी ही स्पर्धा लहान मुलांसाठी आणि त्यांनी काहीतरी प्रोत मध्ये असं जे घडवलंय, घडतंय आणि ते तो प्लॅटफॉर्म देण्यासाठी ही स्पर्धा चांगली भरवली आहे. त्याचा लहान मुलांनी त्याचा फायदा करून घ्यावा आणि अशीच प्रत्येक वेळी साहेबांनी मोठी स्पर्धा घडवून ठेवा आणि अशी स्पर्धा चालू ठेवा. आणि एक सांगेल, जे लोक म्हणतात ऐंशी टक्के समाजकारण आम्ही करतो आणि वीस टक्के राजकारण करतो, त्या ह्या छोटम साहेबांनी हे दाखवून दिलेलं आहे ते वीस टक्के राजकारण फक्त करतात आणि ऐंशी टक्के समाजकारण करतायत, हे दाखवून दिले. धन्यवाद.
Thank you sir, तुम्ही सांगितलं ना, कारण समाजकारण हे ऐंशी टक्के आणि वीस टक्के फक्त राजकारण. छोटं नेहमी लोकांमध्ये असणारा गोर गरिबांचा सेवक म्हणून ओळखणारा आदरणीय दिलीप शेठ आपण स्वागत करत आहात या ठिकाणी. हर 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 हर.
धन्यवाद. हा मिडलाईनचा संघ आपण पाहत आहे. कर्जत तालुक्यात मित्रांनो फार थोड्या प्रमाणावर कबड्डीचे संघ होते, मग ज्यामध्ये सन्माननीय अनिकेत म्हात्रे सर यांना मी मिडलाईन जवळ इन्व्हाइट करतोय, आपण यायचं आहे.
आई अंकित भाई, welcome अंकित भाई. आपण गेल्या वर्षी सुद्धा होता, या वर्षी सुद्धा आलात. आपण नेहमीच सपोर्ट करणारे खेळाडू आहात आणि आपण भारतीय संघाचे कोच म्हणून आपली नावलौकिक केलेलं आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आपण सर्व रायगडकर आहात. पहिल्यांदाच मॅटवरती स्पर्धा, इंडोर स्टेडियम, काय वाटतंय? गेल्या वर्षी आणि या वर्षी भरपूर फरक आहे.
अ, हो नक्कीच. गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी तर मी तर म्हणते जमीन आसमानाचा फरक आहे. जशी मागच्या वर्षीचं जे आम्हाला वाटलं की हे अ, राज्यातलं एक बेस्ट म्हणतात ना अ, स्पर्धा जी तुम्ही बनवली ती होती, पण ह्या वर्षी वाटतं की त्या सिनियर नॅशनल झाली नगरमध्ये ती स्पर्धा आणि ही स्पर्धा ह्याच्यामध्ये पण जमीन आसमानाचा फरक आहे. एवढं खूप छान स्टेडियम उभा केलाय आणि जे मुलांसाठी अ, कर्जत कर्जतमधलं झालं किंवा वे- वेगवेगळ्या तालुक्यामधलं झालं आणि पूर्ण raigad जिल्ह्यातल्या प्रत्येक खेळाडूला अशा स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी मिळते. त्या खेळाडूंचं अ, म्हणतात ना भाग्य आहे त्यांचं की त्यांना अशी स्पर्धा खेळायला आणि छोटम शेठ दरवर्षी अशी स्पर्धा करतात. अनेक वर्ष अशी स्पर्धा ही चालत राहावी आणि त्यांना पण त्यांच्या कार्यात यश मिळत राहावं हीच आमची अपेक्षा.
मी अशोक तळे आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी. मी तळे सर आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय हितेश पाटील, भारतीय जनता पार्टी पेण यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. धन्यवाद सर आणि धन्यवाद तळे सर. तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सुयोग पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी तळे सर पुन्हा एकदा आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सुयोग पाटील, अर्थात सुयोग पाटील हे raigad स्त्रीय आहेत, शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये अनेक वेळा नामांकित नामांकन मिळवलेले खेळाडू आहेत अर्थात सुयोग पाटील. आणि हा सन्मान करण्यासाठी पुन्हा एकदा तळे सर मी आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभहस्ते सुयोग पाटील यांना सन्मानित करायचं आहे.
हॅलो, एक चावी या ठिकाणी हरवलेली आहे, कोणाला जर सापडली असेल, बाईकची चावी आहे, हरवलेली आहे, सापडली असेल तर कृपया व्यासपीठावर आणून द्यायची आहे.
मगाशी एक चावी इथे आणून दिलेली होती, ज्युपिटरची गाडीची चावी होती, परंतु आमच्या व्यासपीठावरून कोणीतरी चावी नेलेली आहे. जर कोणी नेली असेल तर आणून द्या.
raigad श्री सुयोग पाटील यांचा सन्मान करण्यासाठी मी भाई आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. शरीर हीच संपत्ती. खऱ्या अर्थानं या ठिकाणी या ठिकाणी पुढील सन्मान करण्यासाठी मी भाई आपणास विनंती करणार आहे. आदरणीय सत्कार सातमकर अर्थात आदरणीय दिलीप शेठ भोईर यांचे कट्टर समर्थक आहेत. सत्कार सातमकर आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. भाई तळे आपल्या शुभ हस्ते.
क्रीडांगण क्रमांक एक वरती सामना आपण पाहतोय Shahapur विरुद्ध पाटणेश्वर. हा सामना नऊ पाच अशा गुणफलकाने आपण बघितला. Shahapur संघाचा पहिला ऑलआउट या मॅच मध्ये पहिल्या सत्रामध्ये आपण बघितला आणि त्यामुळे नऊ पाच अशा गुणफलकाने सामना सुरू आहे.
संजय सर फक्त एक मिनिट घेतो. चालू सामना मैदान क्रमांक तीन वरील संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल जय बजरंग बेली वर्सेस नवयुवक खिडकी. आपण तयार राहायचं आहे. दोनही संघ आपण एंट्रन्स आता एंट्री गेटवर येऊन थांबायचं आहे. जय बजरंग बेली वर्सेस नवयुवक खिडकी या दोन्ही संघांसाठी पुकार असेल, आपण तयार राहा.
पहिल्या फेरीचा शेवटचा सामना असेल. आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. ज्या मॅच ग्राउंडवरती मॅच पहिला संपेल तिथे आपल्याला खेळायचं आहे, त्यामुळे आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. जय बजरंग बेली विरुद्ध नवयुवक खिडकी या दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती जो सामना सुरू आहे त्यामध्ये बालनंद कासू विरुद्ध मिडलाईन कर्जत हा सामना आपण पाहतोय. मिडलाईन कर्जत दोन हजार चोवीस चा raigad जिल्ह्यातला raigad जिल्ह्याची फायनल मारलेला संघ आपण बघतोय. दोन हजार चोवीस या सत्राची raigad जिल्ह्याची फायनल ज्या संघाने मारली होती तो म्हणजेच मिडलाईन कर्जत आपण पाहतोय. क्रीडांगण क्रमांक तीन वरती श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध मरीदेवी धेरंड. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध मरीदेवी धेरंड हा सामना आपण पाहतोय, जेथे ऋत्विक पाटील अत्यंत फॉर्म मध्ये असणारा खेळाडू मरीदेवी धेरंड या संघासाठी प्रतिनिधित्व करतोय. दहा अकरा तीन अशा फरकाने सामना आपण पाहिला तर क्रीडांगण क्रमांक तीन वरती म्हणजेच ऋत्विक पाटीलचा संघ आगेकूच करतोय, जेथे तेरा तीन म्हणजे दहा गुणांनी आघाडीवरती आहे तो मरीदेवी धेरंड क्रीडांगण क्रमांक तीन वरती. तर दोन वरती प्रेक्षक बघा, दोन वरती प्रेक्षकांनी तुडुंब भरलेला आहे, अगदी गर्दी करून ठेवलेली आहे क्रीडांगण क्रमांक दोन वरती, जेथे बालनंद कासू अर्थात पेण तालुक्यामधला संघ त्यांच्या विरुद्ध मिडलाईन कर्जत, कर्जत तालुक्यामधला ज्याने दोन हजार चोवीस ची फायनल raigad जिल्ह्याची मारली निवड चाचणीमध्ये तो म्हणजेच मिडलाईन या संघाने दोन गुणांनी आपलं खातं खोललेलं आहे. दोन झिरो अशा फरकाने इथे मात्र एक गुणाची कमाई केली. नक्कीच कासू संघाने.
तेरा सहाचा फरक Shahapur विरुद्ध पाटणेश्वर यांच्यामधला हा मॅच. चारच्या डिफेन्स मध्ये रेड करतोय अर्थात पाटणेश्वरचा रेडर. चारच्या डिफेन्स मध्ये पॉईंट मिळवणं तेवढं सोपी गोष्ट नाही आहे आणि अशा वेळेस अगदी संयमी रेड. तेरा सहा अशा फरकाने सात गुणांनी आघाडीवरती पहिला हाफ संपलेला आहे आणि पहिल्या हाफ नंतर तेरा सहा म्हणजे सात गुणांच्या आघाडीवरती आपण पाहिला तर पाटणेश्वर हा संघ आपण बघतोय. शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध गजानन Shahapur ही इथे मात्र कर्जत संघाचा रायडर गुणांची कमाई करून जातोय. ऑल आउट दिलेला आहे. दहा एक अशा फरकाने सामना कर्जत संघाकडे आपण बघतोय. Raigad जिल्ह्याची दोन हजार चोवीस ची फायनल याच वर्षी ज्या संघाने मारले तो म्हणजेच मिड लाईन कर्जत. पहिल्या हाफमध्ये दहा एक अशा फरकाने आघाडीवरती आहे. ऑल आउट दिलेला आहे. अर्थात तिथे ऑल आउट बाळनंद कासू या संघावरती त्यांनी ऑल आउट दिलेला आपण पाहतोय. तर क्रीडांगण क्रमांक तीन कडे आपण जाणार आहोत. क्रीडांगण क्रमांक तीन वरती सामना सोळा तीन अशा फरकाने आहे, जेथे या मरीदेवी थेरड हा संघ आपण पाहिला तर आघाडीवरती आहे. सोळा तीन म्हणजे तेरा गुणांच्या आघाडीवरती मरीदेवी थेरड हा एक चांगला आघाडी प्राप्त करतोय. मरीदेवी थेरड ऋत्विक पाटीलचा संघ.
जागा गेली की गेली. मी कशावर लावला बरं?
हा या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय प्रयाग चेरकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. अर्थात माजी सदस्य ग्रामपंचायत वरंडे यांचा यथोचित सन्मान केला जातोय. मी सतीश तोडे आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय प्रयाग चेरकर यांना सन्मानित करायचं आहे. प्रयाग चेरकर आपण या पुढे या.
बस झालं, तू खा आता.
माजी सदस्य ग्रामपंचायत वरंडे प्रयाग चेरकर. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सर्वेश घरत यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. अर्थात सामाजिक कार्यकर्ते वरंडे सर्वेश घरत आणि सर्वेश घरत यांना सन्मानित करण्यासाठी मी नितेश अष्टमकर यांना विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते सर्वेश घरत यांना देखील सन्मानित करायचं आहे. सॉरी, सर्वेश पाटील, सर्वेश पाटील यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. सामाजिक कार्यकर्ते वरंडे नितेश अष्टमकर यांच्या शुभ हस्ते. या सर्वेश पाटील. त्यानंतर आदरणीय भूषण साळवी, अर्थातच चणेरा पंचक्रोशी कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आदरणीय भूषण साळवी, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी विजय ठाकूर आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी भूषण साळवी. वर्सेस नवयुवक खिडकी. आपण
चला बजरंग बेली नवयुवक खिडकी आपण लाईनअप करून घ्यायचा आहे. बजरंग बेली नवयुवक खिडकी जबरदस्त डिफेन्स,
रोहित पाटील विनंती असेल आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आपण करायचा आहे.
मात्र
कॅमेऱ्याच्या बाजूला देखील खूप गर्दी झाली आहे
सामना रंगतदार दिशेला वळलेला आपण बघतोय. क्रीडांगण क्रमांक एक वरती शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध गजानन Shahapur हा सामना एकतर्फी होईल असं वाटत होतं चिन्ह, परंतु एका सुपर रेडने सामन्यामध्ये थोडंसं बदल केलेला आहे. आठ गुणांनी जरी पिछाडीवरती असला Shahapur संघ, परंतु त्या क्षणाला आपण बघतोय ते पाटणेश्वरच्या कोर्टवरती तीन डिफेंडर्स आहेत आणि आघाडीचा रायडर पुन्हा एकदा रेडवरती सुपर रेड ज्या खेळाडूंनी केली होती, आपल्या संघाला कमबॅक केलंय, गेम चेंजर रेड केली होती आणि तोच रेडर पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसऱ्या रेडवरती पॉईंटची कमाई करतोय. ऑल आउटच्या नामुष्किलीवरती आता पाटणेश्वर हा संघ
आपल्याला बघायला मिळतोय.
आपल्या संघाला
मी आदरणीय दिलीप शेठ भोईर विनंती करतोय आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. छोटम शेठ विनंती आहे आपण व्यासपीठाकडे चला.
अगदी डीप मध्ये रेड,
पुढची भाग्यपत्रिका आपल्याला तयार करायची आहे.
कारण प्रत्येक फेरी या ठिकाणी आपण चिठ्ठी पद्धतीने काढणार आहोत.
जबरदस्त मॅच, वीस बारा, आठ गुणांचा अजून सुद्धा लीड, परंतु तीनचा डिफेन्स. सुपर टॅकलचा मौका, सुपर टॅकल झाला, पकड झाली, डिफेन्स झाला तर दोन गुण जरूर मिळतील, आणखी आघाडी वाढू शकतोय, परंतु त्याच वेळेला एक गुणाची कमाई केलेली आहे.
परत उठवला.
सामना अगदी रंगतदार स्थितीमध्ये तेरा बारा वीस अशा फरकाने. तर क्रीडांगण क्रमांक तीन आणि दोन वरती आपण जर लढत पाहिली तर कर्जत वीस आणि कासू एक गुणांवरती आहे. कर्जत संघाने एकोणीस गुणांचा लीड घेतलेला आहे. अत्यंत जबरदस्त कामगिरी कर्जत संघाची आपण बघतोय. तर या ठिकाणी आपण दोन वरती पाहिला तर त्या ठिकाणी मरीदेवी धेरंड हा संघ आघाडीवरती आहे. बघतोय.
हॅलो मित्रांनो, साई क्रीडा मंडळ साई महिला मंडळ आयोजित आदरणीय छोटू शेठ संकल्पित पुढील मॅच पुढील मॅच आहे मित्रांनो ओमकार वेशवी ओमकार वेशवी विरुद्ध बाळानंद कासू किंवा मिडलाईन कर्जत या दोन संघांमध्ये जो संघ विजयी होईल तो ओमकार वेशवी. सौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध जय हनुमान उचेडे ही सुद्धा एक हाय व्होल्टेज मॅच आहे. सौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध जय हनुमान उचेडे असा दुसऱ्या फेरीचा भाग्यपत्रिकेचा कार्यक्रम या ठिकाणी पूर्ण होतोय. मॅचेस पुन्हा एकदा आपल्या मैदान क्रमांक एक साठी पहिला पुकार दिलेला आहे शिवाई गांधण विरुद्ध नवकिरण भेंडखल. मैदान क्रमांक दोन साठी मातृछाया कुर्डूस विरुद्ध वादळ स्पोर्ट्स खारीकवाडा या चारही संघांना पहिला पुकार दिलेला आहे. त्यानंतर नवजीवन पेझारी विरुद्ध गणेश क्लब उरण, ओमकार वेशवी विरुद्ध बाळनंद कासू किंवा मिडलाईन कर्जत, पांडवादेवी रायवाडी विरुद्ध गजानन शाह हनुमान विरुद्ध चौंडेश्वरी कडसुरे आणि श्री विठ्ठल कोपरपाडा किंवा मरीदेवी धेरण विरुद्ध जय बजरंग बेली किंवा नवयुवक खिडकी असा दुसऱ्या फेरीच्या भाग्यपत्रिकेचा कार्यक्रम या ठिकाणी पूर्ण होतोय. धन्यवाद.
चला क्रीडांगण क्रमांक एक साठी तयार व्हायचं आहे. अजून सुद्धा नवयुवक खिडकी हा संघ उपस्थित नाही आहे. नवयुवक खिडकी आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित झालेला आहे. आपण उपस्थित व्हायचं आहे. Sanjay sir, Sanjay sir,
Shashank आपण यायचं आहे, आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं. शशांक
Sanjay sir, सामना बोलू का? तीन वरती, तीन ला. चला दोन्ही संघ रेडी आहेत. प्रवेशद्वार खुले करायचं आहे. प्रवेशद्वारावरती जे प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया बाजूला व्हा. तिथून दोन्ही संघ उपस्थित होत आहेत.
सर एक मिनिट. मैदान क्रमांक दोन साठी आपण चालू सामना पाहिला मिडलाईन कर्जत वर्सेस बाळानंद कासू. या सामन्यात मिडलाईन कर्जत हा संघ चोवीस गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन. आणि कासू संघाचा प्रेषित बोरकर आपण सन्मान चिन्ह घेऊन जायचं. प्रेषित बोरकर.
बघा आणखीन एक गाडी रस्त्यामध्ये आहे. कृपया या गाडीचा नंबर लक्षात घ्या आपण आणि लगेच तिकडे जायचं आहे. M H zero six A Z ब्याऐंशी बहात्तर ब्याऐंशी बहात्तर क्रमांकाची फोर व्हीलर आहे, ती रस्त्यामध्ये आहे. कृपया जी कोणाची आहे त्यांनी लगेच जा, कारण त्या गाडीने बराचसा अडथळा निर्माण केलेला आहे. ब्याऐंशी बहात्तर M H zero six A Z ब्याऐंशी बहात्तर ही गाडी रस्त्या. चला रस्ता मोकळा करायचा आहे. क्रीडांगण क्रमांक तीन वरती संघ उपस्थित आपण करतोय.